कोल्हापूरची रेल्वे म्हणजे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचं एक उत्तम उदाहरण आहे. ब्रिटिश काळात पश्चिम महाराष्ट्रात मिरज हे ब्रिटिशांनी सुरू केलेलं एक मोठं जंक्शन होतं. याच मिरजेशी कोल्हापूरला जोडून शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या भरभराटीत बहुमोल योगदान दिलंय. कोल्हापूर ते मिरज ही रेल्वे सेवा सुरू झाल्यामुळे दळणवळणात वाढ झाली आणि कोल्हापूरच्या विकासाला चालना मिळाली. एकवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी कोल्हापुरातून मिरजेला पहिली रेल्वे धावली होती. यंदा कोल्हापूर रेल्वेला एकशे चौतीस वर्षे पूर्ण होत आहेत. याच निमित्ताने कोल्हापूर रेल्वेच्या इतिहासाचा हा घेतलेला छोटासा आढावा. कोल्हापूर जिल्ह्याचा व्यापार व्यवसाय वाढावा, शेतीमालाची निर्यात वाढावी हीच दूरदृष्टी ठेवून त्या काळी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर रेल्वेची पायाभरणी केली होती. शाहू महाराजांना एक द्रष्टा राजा म्हणून ओळखले जायचे. यामागचे एक कारण म्हणजे रेल्वेचा पायाभरणी समारंभ. राज्याभिषेकाच्या अगदी दुसऱ्याच दिवशी लगेच कामाला लागत शाहू महाराजांनी रेल्वेच्या कामाचा शुभारंभ केला होता.
छत्रपती शाहू महाराज आणि कोल्हापूर कोल्हापूरचा विकास याचं एक वेगळंच नातं आहे. तीन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी या कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गाच्या बांधकामास सुरुवात झाली आणि ते जी पायाभरणीचा समारंभ जो झाला तो राजर्षी शाहू महाराजांच्या हस्तेच झाला. नुकताच त्यांचा म्हणजे आदल्या दिवशी त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता आणि राज्याभिषेकानंतर वेगवेगळे विधी किंवा इतर काही मिरवणुका अशा ह्याच्यात शाहू महाराज न पडता त्यांनी कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाची पायाभरणी केली. त्याच्यासाठी एक चांदीचं फावडं प्रतिकात्मक वापरण्यात आलं. ते फावडं आजही वस्तू संग्रहालयात जतन करून ठेवण्यात आलेलं आहे.
कोल्हापूर ते मिरज या जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास किलोमीटरच्या मार्गासाठी फक्त सहा आणे तिकीट किंमत होती. मात्र आज या रेल्वेची प्रगती इतकी झाली आहे की कोल्हापुरातून दिल्लीसह धनबाद, तिरुपती, हैदराबाद, कलबुर्गी अशा अनेक अन्य मोठ्या मार्गावर रेल्वे सध्या धावतीये.
दोन वर्ष तीनशे बावन्न दिवसात हे रेल्वे या रेल्वे मार्गाचं काम पूर्ण झालं. कोल्हापूर ते मिरज हे अंतर बेचाळीस किलोमीटरचे हे अंतर लोहमार्गाने जोडले गेले आणि त्याच्यासाठी खर्च साधारण बावीस ते तेवीस लाख रुपये खर्च आला. सुरुवातीला ही अतिशय संथ गतीने, साहजिक आहे, अद्ययावत तंत्रज्ञान नव्हतं, अशा काळात कोल्हापूर ते मिरज या रेल्वेला सुरुवात झाली. अतिशय संथ गतीनं ही रेल्वे मिरजेला जाऊन पोचली. अर्थात काही जणांच्या मते ती आठ तासात पोचली, काहींच्या मते सहा तासात, काहींच्या मते चौदा तासात पोचली असा उल्लेख आहे.
लोहमार्गही म्हणजे तो नॅरोगेज होता, म्हणजे एक साधारण दोन फुटाचं रेल्वे रुळातलं दोन ते तीन फुटाचं, करेक्ट माहिती नाही, पण साधारण तीन फुटाचं असं रेल्वे मार्गाचं दोन रेल्वेतलं रुळ रुळाचं अंतर होतं. त्यामुळं अतिशय काय म्हणतात धीम्या गतीनं रेल्वे धावणार हे अपेक्षित होतं. पण आनंद काय होता तर मिरजला कोल्हापूरहून लोहमार्ग जोडला गेला. त्यावेळी सहा आणे तिकीट होतं. आणि
ऐतिहासिक वास्तूंनी समृद्ध असणारे शहर म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. याच कोल्हापूरची रेल्वे स्थानकाची इमारत देखील तितकीच साजेशी आहे. सध्या या ऐतिहासिक वास्तूच्या सुशोभीकरणाचे काम जरी करण्यात येत असलं तरी या इमारतीचा ऐतिहासिक बाज हा तसाच ठेवण्यात आलाय.
या कोल्हापूर रेल्वे स्थानकाची रचना अतिशय सुंदर, म्हणजे जुन्या काळातलं एखादं जर railway station बघावं तर ते कोल्हापूरचं railway station प्रतीक म्हणून पाहावे अशी परिस्थिती आहे. कोल्हापूरच्या दृष्टीने आणि कोल्हापूरच्या दळणवळणाच्या दृष्टीने हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि त्याला एकशे पस्तीस वर्षात आपण पदार्पण करत आहे. कोल्हापूरची या लोहमार्गा लोहमार्गावरून सुरू झालेल्या प्रगतीचं हे railway station म्हणजे प्रतीक आहे.
दरम्यान गेली एकशे चौतीस वर्षे सातत्याने कोल्हापूरच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या कोल्हापूर रेल्वेच्या प्रगतीचा आलेख सध्या वर जातोय. मात्र प्रवाशांसाठीच्या सोयी सुविधांचा अभाव हा देखील वाढताना दिसतोय. त्यामुळे त्याकडे देखील सरकारने लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.